मी येतो. अबे बेडवर नको उभे त्याचे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कावेरी सीड कंपनीचे जे एकोणीस शून्य एक आहे, जे प्रचलित वाहन आहे, सगळ्या शेतकऱ्यांचं भरोश्याचं वाहन आहे, आज चांगलं उत्पादन देणारं जे वाहन आहे, या आज वर्धा जिल्ह्यामध्ये आपण एक व्हिडिओ तुम्हाला एक नवीन व्हिडिओ तुम्हाला देतो आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला दादाचा परिचय करतो. दादा, आपलं जोरात नाव सांगाल?
संतोष अरविंदराव कोटंबा.
गाव आपलं?
कोटंबा.
गाव कोटंबा आहे, तालुक्याचं सेलू आहे, जिल्हा वर्धा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतामध्ये यांच्या जवळपास पावणे दोन एकरचे हे टरबूज यांनी लावलं होतं आणि अं, किती किती पॅकेट लागलेले आहे?
होय, सहा सहा पॅकेटची दोन्ही लावली.
सहा सहा पॅकेटची लागवड आहे. आणि जी दुसरी जी व्हेरायटी, जी प्रचलित व्हेरायटी आहे, त्याच्यावाल्या अडतीस लाईन आहे आणि आपल्या कावेरीचे एकोणीस शून्य एकचे जे आहे ह्या छत्तीस लाईन आहे. तर ह्या पहिल्या अडतीस लाईनमध्ये किती उत्पादन आलं तुम्हाला?
मला अडतीस लाईन मध्ये जवळपास तेवीस टन, अडतीस लाईन होऊन याच्यातली एक लाईन घेतली होती, त्याच्यात तेवीस टन गाडी भरली.
म्हणजे बावीस टन आलं.
बावीस, हो, तेवीस टन नाही, तिच्यात बावीस टन.
हा, तर जी जी प्रचलित व्हेरायटी आहे, आता तुम्हाला नाव माहित आहे भाऊ, याचं अं, किती बावीस टन उत्पादन आलं. आणि कावेरीचे एकोणीस शून्य एक जे व्हेरायटी आहे याच्यात दोन लाईन कमी आहे, छत्तीस लाईन आहे. किती उत्पादन आलं?
छत्तीस नाही, पस्तीस लाईन मध्ये ते पंचवीस टन माल निघाला. चोवीस आठशे.
पंचवीस लाईन मध्ये पंचवीस टन आणि तो जर एक टन पकडला तर आपल्याला जवळपास यांना सव्वीस टनाचा माल निघाला. तर शेतकरी मित्रांनो, याचा यांचा या शेतातला माल काढून जवळपास किती दिवस झाले आता?
जवळपास एक
एक हप्ता झाला. आणि आज तुम्ही वेल बघा, तुम्हाला दुसरं महत्वाचं दाखवत आहे की आता आज या प्लॉटमध्ये आमचा असं गेस आहे की जवळपास पंधरा टन ह्या सेकंड ग्रेडचा माल निघत आहे. आणि फळाचा साईज बघा, जवळपास काही काट्यावर आम्ही फळ बघितले, जवळपास साडेतीन चार चार किलोचे नवीन फळं आलेलं आता आहे. म्हणजे आपल्या राटण जे शिल्लक राहतो त्याला यांनी शेड्यूल दिलं.
शेड्यूल एक हप्ताभर शेड्यूल चालवला आहे.
एक हप्ताभर यांनी शेड्यूल चालवलं. बघा शेतकरी मित्रांनो, हा एक नवीन आविष्कार आहे, हा मुद्दाम तुम्हाला व्हिडिओ देतोय. जर तुमची कधी इच्छा झाली तर पहिलं जवळपास छेचाळ अठ्ठेचाळीस टन यांचा माल निघालेला पाऊण दोन एकरामध्ये आणि बारा पॅकेटला अठ्ठेचाळीस टन माल निघून आता जवळपास पंधरा टन माल या शेतामध्ये निघण्याची अपेक्षा आहे.
पहिला अठ्ठेचाळीस.
आता इथून हे पाच सहा दिवसांनी माल काढणार आहे. हे जवळपास साडेतीन चार किलोचे फळं पुन्हा येऊ राहिले. तर किती काय वाटते तुम्हाला, पंधरा टनच्या आसपास येऊन जाईल?
हो, पंधरा टन जवळपास.
एक शेड्यूल यांनी फक्त दिलं, पण माल जरा वेल बघा, पूर्ण हिरवा वेल आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमची पण इच्छा झाली आणि तुमच्या जर असं जर बागोचं सेटिंग जर असेल तर थोडा खर्च करा, तुम्हाला नक्की पैसा होईल. आणि एकोण शून्य एक जर असेल तर तुम्हाला गॅरंटी सांगतो की तुमचा पैसा म्हणजे पैसा होणार, कारण याचे वेल हे ताजे राहतात, हिरवे राहतात आणि उत्पादन देण्याची क्षमता आहे या वेलामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एकोण झिरो एक लावलं नसेल तर येणाऱ्या हंगामामध्ये एकोण झिरो एक वाहन लावा, तुम्हाला भरपूर उत्पादन भेटेल. असे तुम्हाला किती व्हिडिओ मी तुम्हाला देतो की एकोण झिरो एकच्या लावून शेतकरी समाधानी झाला, खुश झाला, त्यांचा मुनाफा वाढला. धन्यवाद.